दुसरं एक आलं. पयालं. <laughs> एक खाली गेलं का, एक खाली.
जसं नाही ते
पुष्पगुच्छानं स्वागत करते आपलं, पुष्पगुच्छानं स्वागत करते आपलं. पहिले कोण लपलं ले बा? अले कोण लपलं? अले बाप ले बाल. ओ जितन ऍक्सिडेंट झाला नाही, ऍक्सिडेंट झाला म्हणलं. हा हिरो काढला मी. त्या बॉले लई लागलो इथं, इथं कान फाटला त्याचा, इथं त्याचं पोरग लई लढे. एवढंच आहे आपल्या बेबी डॉल एवढं. माणूस मोठाच राहणार आहे ना, किती मोठा आहे. संजू मामा सारखा होता माणूस. समोर ऍक्सिडेंट झाला ना. काऊन त्याला मारलं का तो?
टाक्यात त्यांनी एक मुंगूस पडलाय. पहा बरं, वाचवा बरं, लय वेळचं बोंबलं.
पाण्यात.
टाक्यात.
ठीक आहे.
टाक्यात.
नाही.
बोंबलू राहिले,
चल मेहनत कर, घे बकेट घे या आणि काढ त्याले वरतून.
त्याच्या बिल कोणीच नाही.
कायले हिडो आहे ना, हे दाखवून देऊ. चोरलं फोडलं कायले, आपण मुक्या जनावरची मदत करायला टाकलो चाललो नाही का व?
फक्त भीतीवर उतरून पहा अशी इकडे लय बोंबलत आहे.
टाकाय दिसलं पाहिजे ना आम्हाला. संडासच्या तिथं कोणत्यात
उतरून पहा फक्त, आहे का तर लय बोंबलू राहिला.
काहीतरी काळी दिली पाहिजे.
गाडी देव पोट्टे, बकेट दे ना.
पहा पहिले आहे का तर.
मुंगूस पडलं म्हणजे इथं म्हणून पवीन भाऊ उतरत आहे. हे सबूत आहे, आम्ही फक्त मुक्या जनावराला वाचवासाठी उतरत आहे.
सरप बिरप आहे का पाहिजे?
हो रे बा, समोर सरप राहू शकते पवीन.
आहे का पहा मुंगूस?
सरप पाहिजो.
हो, पाहू दे ना, दाखवतो.
नाही का दर्शन भाऊ, सरप राहता बिन घेणं ना देणं. बाई तू काय झाली?
थांब. आहे का पहा?
मला काही उतरता येत नाही. पवीन भाऊ चालला.
लय वेळची भांडू राहिली इथं दोघं. आ?
काहीतरी आहे म्हणते. बॅटरी नाही.
बापा. ते आहे नाही घरा इथं आतमध्ये.
हा?
दोन दोन पिल्ले पडले रे.
आ?
दोन पिल्ले पडले म्हणते मुंगसाचे.
एक पिल्लू पडलं तर त्याची माय उतरली वाटते, तर काढायला.
हो हो, लय सकाळपासून बोंबलो आहे.
दोन पिल्ले पडले. तुम्ही उतरता का दर्शन भाऊ?
कुठून गेले म्हणे?
हे इथून माया हिडो तरी निघते मग.
दर्शन गिसन का ते?
हो थांब गं.
दोन पिल्ले आहे.
हे हे घे ते लाईनी बकेट आण. पवीन भाऊ काढते मग.
घे.
ये.
हे घ्या जरा.
दसते बरं.
जरा. हलू नका, आडवा नाही, उभा उभा तो उभा नाही, आडवा आडवा.
दर्शन बरं पाठी टाकली.
हा बस तसं चालू द्या.
बकेट आहे तिथंच राहू दे.
बकेट आहे पण देव लागून राहिला ना.
चालू आहे ना व्हिडिओ? दर्शन भाऊ व्हिडिओ चालू आहे ना?
हो.
अरे पाडशील मला.
ए थांब.
आवाज ये.
पाडीन का नाही येत?
थांबले बा.
आम्ही इथं अहो या थोडंसं बकेट आहे ना इथं. नाही तिथे बकेट आहे. हे इथे काय बकेट?
ओ बाई, डस्टी रे, डस्टी
राहू दे मग,
ते.
मोठे झाले मग.
टाकव टाकव मरती ते पाण्यात.
बकेट
अहो डसत आहे ते.
बकेट ठेवून दे तिच्यावर चढून वरती या.
असं धरलं की डस काहीतरी असं हे पाहिजे, शिडी टाईप.
एवढा आहे. पाटी पाहिजे मग पाटी.
हो, पाठी द्या पाठी.
पाटी आहे ना
पकड पकड. ये. अबे पक्क पकड, पक्क पकड बे. सटकत आहे बे त्याच्यात खूप काढली. समजा हे काढून येले नाही का?
पाय कशी फाटा लागली याची.
आलं यो.
आलं म्हणते.
आता काय करा, टिना टाका.
सोडून दे त्याच्या घराकडे, नाही त्याच्या घराकडे तिकडे सोडून दे.
नाही नाही, इकडे वर हे आहे.
दसत नाही का? दसन का?
अहो इकडे या आता घरात आपल्या भयाला आमच्या अंगावर.
एकाला का व?
विचार घ्या मग.
आणि सोड. पाळा आलवाडी, पाळा आडवी पडत.
बकेट बरी ठेवा राजीव आहे.
पल्ल पल्ल घे, उचल उचल.
यायला का?
अरे आलं डबल ते.
माय वल्ल वल्ल झालं.
मायपासून दूर झालं का ते? मायला डेंजर आहे ते.
हे इथं आहे.
आहे ना?
हो हो, माय पिल्लू आहे व. हे बा हे.
हे एका मुंगसाचा जीव वाचवला, दुसरं राहिला आता.
आधी पण निघाल वर.
माय बोंबलत नाही आता.
लहान लहान पिल्लू आहे.
पिल्लू निघालं.
कुठं आहे माय?
दर्शन भाऊ आता अंधारात दिसून
आता पहा तुम्ही.
लयच लहान आहे आता पिल्लू.
आंबे.
लय लहान आहे अकडलं व.
किती लय दिवस झालं ते याच्यात होत.
ते बा आणखी पडत जाऊ.
अरे नाही,
दमदार बे दमदार आहे.
त्याला म्हणलं खाली टाक, मग चढता होतं एकट्या टाक्या, त्याने वरतं टाकलं, ते शेजारून डबल तिथं जाऊन पडायचं.
इथं कुठं? हा बाई.
हा, तिथं जाऊन पडते आता ते.
नाही गेलं, अंदर घुसला आता घरात.
उजीड मारावं, दिसूनच नाही राहिले.
दर्शन भाऊ उजीर दाखवा. दर्शन भाऊची फाटली बाबू पहिलेच.
उजीड आला.
दर्शन भाऊ 10 दूर आहे.
ते जाऊ दे.
दोघंही उभे राहा त्याच्यावर.
या नको.
पॅन्टी घालव समुद्रले. दुसरं एक आलं, पयालं. एक खाली गेलं ले का, एक खाली गेलं, पडलं याच्या.
मास्टर बाबा म्हणजे डसलं की तुम्ही वरता.
वाटते स्वतः मस्त वाटत.
चला या, जाऊ दे, आपण आपलं कर्तव्य केलं.
मी तर आलो पाहिजे.
बकेट आपली नव्हते, ठेवून दे त्याची बकेट त्याले.
ते ऑटोत बसले होते ना, ऑटो पलटी झाला.
देऊन दे त्याची बकेट. चला, ती जाते आता आपापली.
टायर फुटला.
यावर तर येता येते का?
हे घे. ते आले होते ना काका, दुसरा नंबरचा दिला ना तुम्ही.
शिडी टाकू का रे प्रवीण?
फायदा हो.
त्याची भेट झाली.
दर्शन भाऊ आले दोन मुंगसाचा जीव वाचून.
हे घ्या.
पाहिजा पडसान. हो.
तर ते माया लेकरू दूर दूर झालं.
ते जर पाणी असतं ना त्याच्यात दर्शन भाऊ, पाणी फुल असतं ना तर नेले असते, अर्ध असतं, फुल असतं तर निघाले असते.
नाही येते आता, ते भेटते ते भविष्यात. मग खरा माणूस आता शेवट उतरत आहे. नाही नाही, काय म्हणते तर अरे <laughs> नाही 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 नाही, रेस्क्यू ऑपरेशन केलं ना त्यानं आज.
कुठचा माणूस?
जसे लोक सर्प पकडते तसं त्यानं मुंगसाले वाचवलं ना आज. सर्पाले वाचवलं नाही रे भाऊ.
तुमच्या नाही बासा हो. मग
आजपासून आपण गिनीज बुकमध्ये लिहून ठेवू, मुंगूस मित्र.
असं सॅड व्हिडिओ टाका.
मग गेले.
व्हिडिओ काढला का पहिले मग पाण्यात होता ते?
अरे काय विषय तो या पवीन. अबे अटकलं ना त्याले.
नाही म्हणलं जाते मग.
त्याला तिकडं घुसलं वाटते त्या गल्लीत. एक वर तर गेलं आणि एक खाली आलं सालं. नाही रे. भैया निघाले दोन्ही बिन. फक्त गलती एकच झाली नाही रे.
ती वाटते ते. चालले.
पाहिजे भाजी सांडल, पाहिजे भाजी.
संधीचा डब्बा झाली. एक दर्शन भाऊ वरत गेलं आणि एक खाली, दोन्ही सोबत असते तर मस्त राहिलं असतं नाही. बापरे, वावरातून आलो, चेहरा किती ऑइली ऑइली झाला. बापरे बाप, काय कुठं झालो मी गोरं होतो ना सकाळी.
जाय ना आता करते आंघोळ.
हो ना, तर छकुली गोरी दिसा लागली मासून, लय झालं ना आता.
जा.
इथं बिन.
जाय मामा.
चालतं का तू?
जाय दोन दोन कुठं रे.
चौथे तुला चौथे दिली ना मी, चुपचाप लाय आता, कुठं जायचे नाही. ए भैया पलते मा पलते, ते युगबाल आहे तिथं. हाय बाय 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 बाय.
हे बघ, पाय पाय लागले. वर गाडी येत होती.
मग
मग काय झालं माडीवर?
ते या मायकलवाडच्या घरात मुंगूस त्या टाक्यात पडली होती, तर लय तडपत होती ती.
मुंगस.
ती रिस्क घेऊन आम्ही ते व्हिडिओ बनवला त्याचा पहिले, मग काढली. काऊन की कोणाच्या घरात उतरलं तर लोक चोरीचा आरोप टाकते, म्हणून पहिले व्हिडिओ काढला, सबूत दाखवायले. आता काढले दोन्ही बिन.
आणि मला माहित आता मी म्हणतो का उद्या काऊन पळतं, काऊन पळतं, भांडणच होईल.
त्याले पाहिलं मी पाहिले नाही.
चालतं का?
आणि तो होतच नाही. आता आणि आम्ही मी ते
दोघं दोघं राहील का सोबत?
नाही, मांग बसावते दीदीले, दीदी मांग बसते.
विचारतो यायला.
तसं नाही ते, तसं पडते, खाली बसवा लागते त्याले. मी येऊ का बस धरून? आता येते चौथे आणते तुझ्यासाठी, ये आणि जा. हे ब्रेक नका दाबू, इकडला तिकडला दाबाचा, डायरेक्ट गाडी स्लिप मारते. दर्शन भाऊ चालले सोंदीचा डब्बा घेऊन.
नाही पळते ते.
बरं आहे दर्शन भाऊ, तुम्ही इथंच राहा, डबे डुबे द्याले.
कच्ची कुलवली होती
कोण दिली?
मला काय माहित कोण.
तोच दिली असं नाजी, तुझ्यावर काही भरोसा नाही मग.
बाईस तर 10 गोष्ट.
हो.
हो आता का गो त्या याच्या टाक्यात नाही दोन मुंगस पडले होते.
कोणा टाकत रे?
मायकल वाचे ते तिकडे संडासात अंदर आहे.
हो का?
सकाळ मॅड आहे माणूस जरा.
बाहेर जीव जाते.
सांगा नाही तर आमच्यावर कोणते कोणते आरोप टाकायचे. माय म्या हिडो काढला पुरा.
लय बोंबले ते एवढं एवढंच लेक पिल्लू होतं त्याचं, म्हणून यायला म्हणलं उलशी
एक पिल्लू त्याला वाचत होती,
दोन
उतरा आणि काढा म्हणलं,
त्याची माय उतरली
होते, दोन होते.
काढलं ये ना.
आणि एक वर तर वाट पाहत होतो बिचारा.
काय सराप लागते, काय करते याच्या लोकांनी सांगून द्यायचं.
मला किती आशीर्वाद भेटते ते.
सकाळी पुसून बोंबलत आहे ना, आम्हाला काय वाटलं सरप
आणि थरथर कापे, थरथर लई वेळचे थंडे झालते ते, भयानक थंडे
नाही. पाण्यात पडले.
बरं झालं पाणी थोडस कमी होतं म्हणून, नाही तर
झालते ते.
हो काढलं बाहेर.
मरत होते. हो हो.
हो हांगावर डोशी, हाताला डोशी म्हणलं काढायला गेली तर.
निघे नाही ते, खुर्ची टाकली मग त्याच्यावर उभं झालं. एक तर खालून गेलं, हे टर फाटली होती याची.
अंगावर ते
ज्याच्यात लागलं
जास्त ते
त्याच्या
युनिट पडलं नव्हतं का
आवरले होते,
धाकानं काय,
एकदा एवढं
सकाळपासून बोंबलू राहिले.
त्याच्या धाकानं ते लोक जीव
निकाल
फोलतो मा फोलतो.
धाकानं मग त्याला वाटते मारतेत का बा म्हणून.
त्या दिवशी माजर काढली सत्याने.
दे फोलून देतो. ये बोलते, ये माय बोलते बोलते.
बोट धरलं होतं माहित आहे ना जरासं पहिल्यांदा बकेटीनं काढायला.
सकाळपासून बोंबले, आम्हाला म्हटलं सरपच आहे का.
मग मग सांगितलं होतं.
लय बोंबले तिकडे.
होतो.
दोन चार माणसं बदावते येत आहेत ते काढायचं ते सराफ
बिचारे ठड्डे काय झाले मग.
बर, दोनच माणसं बोलावले
घेण्या त्याचं माणसं
एक
घरातले.
सांगते त्याचे.
लाईन पिल्लून एक मोठं होतं.
मग कोण काय काय एवढं काय करते, एवढं काय खराब नाही.
भैया गेलता ना आमचा काढाले नाही का हो?
पण लोकांच्या घरात
भैया दिदू आहे मांग आमच्या दिदू बाले गेलता.
नाही बा ते म्हणून उद्या कोण गेलं तर कोण गेलं म्हणून मग सांगितलेलं बरं येतं.
हा तसं नाही झालं पाहिजे. मग समजदार लोक.
हो पव्यानं पाईप काढला होता तो.
म्हणलं चोरीसाठी काहीतरी हो, चोरीचा आरोप टाकत जायचे.
म्हणून म्हटलं सांग येटायत माहित असो बा.
मग मग
तिला फोन लावत होतो, पण त्याचा नंबर नाही आमच्याजवळ.
ते पाय युगबाल कशा चालते आपला तुझ्यासारखा.
कोणते माणसं चोरी करते का बाई हो?
चला घरात चला, चला घरात चला, चला घरात चला, चल घरात चल, पहिले घरात चल, घरात चाल,
ज्याच्या राहते तेच चोऱ्या करते. आपल्या स्वच्छ माणसं.
चला घरात, चला घरात ने.